शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज बघा. नमो शेतकरी योजना या शेतकऱ्यांना आता बऱ्याच आतुरतेची वाट बघत आहे. बघा, आता पेरणी तर आली पण आमचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न त्यांना पडला आहे. बघा, नमोचा आता सातवा हप्ता आणि PM किसानचा 20वा हप्ता अशा सगळ्या योजनांचा त्यांना आतुरतेने वाट बघत आहे. बघा, असं प्रधानमंत्रीने घरोघरी असे सगळ्यांचे असे समस्या निर्माण झाल्या आता, तर यांच्या सगळ्या समस्याचं उदाहरण आता काढलं आहे. बघा, आता नमो शेतकरी योजनाचा आता पैसे आता कधी मिळणार? बघा, आता पेरणी होणार की पेरणीच्या आधी पैसे मिळणार? तर अशा सगळ्या प्रश्नाचे उत्तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. बघा शेतकऱ्यांनो, आता तुम्हाला पैसे किती मिळणार आहात? तर बघा शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकऱ्यांना 2 महिन्याचे पैसे एकत्र मिळणार. बघा, आता पेरणीच्या आधी मुख्यमंत्र्यांनी काढला ना मोठा निर्णय. बघा, आता तुम्हाला 2 महिने म्हणजेच की बघा मे आणि जून असे दोन्ही महिन्याचे पैसे असे एकूण 2-2 हजार म्हणजेच की 4000 रुपये असे एकूण तुम्हाला मिळतील. तर का बऱ्याच लाभार्थ्यांच्या औंधा शेतीमध्ये नुकसान झाले आहे. बघा, शेतीमध्ये आता काही परवडलं नाही. बघा, शेतीमध्ये बऱ्याच लाभार्थ्यांना कांद्याचे किंवा कोणाचे असे गहू किंवा असे सगळ्यांनी नुकसान झाले आहे. तर बघा, आता त्यांना त्यांची तारीख तर झाली फिक्स, पण त्यांना आता पैसे किती तारखेला मिळणार? बघा, अशा बऱ्याच लाभार्थ्यांना आता आतुरतेने आपल्या योजनांची वाट बघत आहे. तर आपल्या चॅनलला बघी लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण बघा आपण असे नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन माहितीमुळे तुम्हाला पैसे लवकरात लवकर आपण सगळ्या आधी तुम्हाला माहिती सांगल्यामुळे पडून जातो. तर तुम्ही आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा. तर बघा, आता नमो शेतकऱ्यांना आता पैसे किती तारखेला मिळणार? बघा, मुख्यमंत्र्यांनी टाकला ना एक नवीन GR, त्या GRमध्ये काय सांगलाय बघा. नमो शेतकरी योजना या पात्र शेतकऱ्यांना आता बघा यांना आता म्हणजेच की जेव्हा पेरणीच्या आत त्यांना पैसे मिळून जातील. बघा, तुम्हाला आता पेरणीच्या आत म्हणजेच की 7 तारखेच्या आत तुम्हाला पैसे मिळून जातील.